नमस्कार. स्वतःच्या तोंडाने सर्व सत्य ओकलेल्या आजीला सुमित्रा खूपच सुनावत असते. सुमित्रा म्हणत असते, तुला लाज नाही वाटली आई? अगं तुला माहिती होतं सर्व काही या ऐश्वर्याने केलंय, तरी सुद्धा तू या ऐश्वर्याला पाठीशी घालत होतीस. मला खरंच कमाल वाटते आई तुझी. असं का वागत होतीस तू? असं वागून तुला काय मिळत होतं? अगं प्रत्येक वेळेला तुला किती समजवायचं. अगं जरा विचार करत जा ना ग. बस झालं, माझा सोन्यासारखा संसार तू उद्ध्वस्त केलास. आई तुला कळतंय का, या तुझ्या नातसुनेमुळे आज माझा नवरा एका जागी बसून आहे, तरी सुद्धा तुला या ऐश्वर्याला साथ द्यावीशी वाटली. तुला एकदा सुद्धा वाटलं नाही की स्वतःच्या लेकीचा संसार या मुलीमुळे उद्ध्वस्त झालाय आणि नको त्या जानकीला या घरातून बाहेर काढलं गेलं. मुळात तुला जानकी कधी आवडतच नव्हती, कारण ती कधी तुझी सख्खी नातसून नव्हती ना, त्यामुळे तू तिचा तिरस्कारच करायचीस आणि तुला जे पाहिजे होतं तेच तू केलंस. तू या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलास. त्या बाईला या घरात जागा नाही. तेव्हा आजी सुमित्राला बोलते, सुमित्रा अगं तू काय बोलतेस? अगं तू जे बोलतेस ते पटत नाही म्हणाला सुमित्रा. नको ग नको असं म्हणूस. मला मान्य आहे माझं चुकलं, मला मान्य आहे मी खूप चुकीचं वागले, पण सुमित्रा एवढा माझा तिरस्कार नको ग करूस. तेव्हा सुमित्रा म्हणते, चुकले? अगं चूक नाही आहे ग, ही गुन्हा आहे गुन्हा. अगं तू एका कारस्थानी करणाऱ्या बाईला साथ दिलीस, तिची कारस्थानं तू लपवून ठेवलीस. अगं गुन्हा करणाऱ्यापेक्षाही जो गुन्हा लपवतो ना तो खरा गुन्हेगार असतो. एवढी साधी गोष्ट तुझ्या लक्षात आली नाही. अगं तुझ्यामुळे मी माझ्या पोरांशी संबंध तोडले, तुझ्यामुळे माझ्या पोरांची फरफट झाली. एवढा पैसा असून सुद्धा त्यांना एका एका पैशासाठी त्यांना तडफडावं लागलं. खरं सांगायचं तर आई या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस. तेव्हा सौमित्र बोलतो, आजी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं की तू एवढ्या खालच्या थराला जाशील. खरं तर तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला तू या भाषेत का वागतेस, अशी का बोलतेस, मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, सौमित्र मी जे केलं ना ते तुमच्यासाठी केलं. अरे तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळावी म्हणून केलं. अरे किती काही झालं तरी हा सावत्रच. तेव्हा मात्र सौमित्र काहीच बोलत नाही, पण सुमित्रा मात्र मोठ्याने ओरडते, आई याला सावत्र बोलायचं नाही. अगं सावत्र असला ना तरी सख्यापेक्षा जास्त आहे तो माझ्यासाठी.
तू प्लीज असं बोलून त्याच्या मनात गैरसमज निर्माण करू नकोस. तू जे वागलेस ना त्या चुकांची तुला शिक्षा मिळणारच. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, आई थांब, अगं आपल्या सारंगला सुद्धा त्याच्या बायकोला काहीतरी सुनावायचं असेल. आता तरी सारंग गप्प बसणार आहे की सारंग काहीतरी बोलणार आहे याचीच मला उत्सुकता जास्त आहे. तेव्हा सारंग बोलतो, बस झालं सौमित्र दादा, माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करू नकोस. मला सर्व समजतंय तू कोणत्या अर्थाने बोलतोयस ते. पण खरं सांगू का, ऐश्वर्यावरती मी विश्वास ठेवून होतो, पण ऐश्वर्या स्वार्थासाठी एवढ्या खालच्या थराला जातील असं मला कधी वाटलंच नव्हतं. पण ऐश्वर्याने मात्र माझा विश्वासघात केला. आणि ऐश्वर्या, तुम्ही जे काही वागलायत ना त्यासाठी माझ्याकडून तरी तुम्हाला माफी नाही. ऐश्वर्या, तुम्हाला हे घर कायमचं सोडावंच लागेल. तुम्ही इथे नाही राहू शकत ऐश्वर्या. आणि तो ऐश्वर्याचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढत असतो. त्याच वेळेला सुमित्रा मोठ्याने बोलते, सारंग, ऐश्वर्याने जरी कारस्थाने केली असतील तरी सुद्धा खत पाणी मात्र आईने घातलंय, त्यामुळे आईला सुद्धा या घरात राहण्याचा अधिकार नाही. तेव्हा आजी म्हणते, सुमित्रा अगं मी कुठे जाऊ, मला तुझ्याशिवाय कोण आहे? तेव्हा सुमित्रा बोलते, याचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास. तू माझ्याच घरात राहून माझ्याच घराची भिंत कोसळलीस. आता मात्र मी तुला माफ करणार नाही. माझ्या घरामध्ये फूट पाडलीस, माझ्या मुलांना वेगवेगळं केलंस, माझ्या मुलांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केलास. कोणती आई असं वागू शकते? मला खरंच असं वाटत नाही, खरं तर चुकीचं वाटतंय. तू आत्ताच्या आता इथनं कायमची निघून जा, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. हे ऐकून ऐश्वर्याला आणि आजीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग अहो ऐकून तरी घ्या, मी जे काही केलं ते आपल्यासाठी केलं, पण काही झालं तरी सुद्धा तुम्ही मात्र मला समजूनच घेत नाही आहात. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल, पण तुम्हाला मला समजूनच घ्यायचं नाही. आता काही झालं तरी मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही, खूप झालं आता. तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याला म्हणतो, चला निघा. आणि सारंग आणि आजीला सुमित्रा दोघंही मिळून ऐश्वर्या आणि आजीला धक्के मारून बाहेर काढतात. तेव्हा मात्र आजीला खूपच वाईट वाटतं. शेवटी आजी जानकीचे पाय धरते आणि जानकीला बोलते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं जानकी, पण मी कुठे जाऊ तूच सांग ना. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला म्हणते, आई प्लीज आई, नात्यांमध्ये अशा गोष्टी घडतात. आता आजीनी आम्हाला कधीच मायेनं जवळ घेतलं नाही. ऋषिकेशला नेहमीच त्यांनी सावत्राची भावना दिली. पण खरं सांगू का आई, कितीही काही झालं तरी मात्र ऋषिकेशनी कायम आजीला आपल्या सख्या आजीसारखंच प्रेम केलंय. त्यामुळे मला नाही असं वाटत की आजीने या घराबाहेर पडावं. हो, पण या कैदासिनीला मात्र या घराबाहेर नक्कीच हकलून द्या, कारण तिची लायकीच ती आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही जानकी नाही, मला तुझं काही ऐकायचं नाही जानकी. आईला जर का या घरात ठेवलं तर आई पुन्हा कारस्थानं करेल, पुन्हा एकदा हे घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करेल आणि मला त्या बाईला या घरात ठेवायचं नाही. काही झालं तरी मला त्या बाईला या घरातून धक्के मारून बाहेर काढायचं आहे. आता खूप झालं, आईची कारस्थानं खूप झाली, आता मात्र आईने बाहेर जावं. तेव्हा मात्र ऋषिकेश सुमित्राला बोलतो, आई प्लीज, काही झालं तरी आजीला या घराबाहेर काढू नकोस. आजी चुकलीये मान्य आहे, पण तिच्या चुकीची जाणीव तिला होईल. काही झालं तरी या वयात तिला बाहेर काढणं चुकीचं आहे. आणि तुला सुद्धा जमणार आहे का? तू जरा विचार कर, तू सुद्धा तिच्या काळजीतच राहशील आणि तुझ्यासाठी कितीही काही झालं तरी तुझी आई महत्वाची आहे, विसरू नकोस. तेव्हा मात्र लगेच आजी ऋषिकेशच्या जवळ जाते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश खरंच thank you, आज तुझ्यामुळे मला या घरात राहायची संधी मिळते, आज तुझ्यामुळे मी या घरात राहू शकते, तुझे खूपच उपकार आहेत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, उपकाराची भावना करू नकोस, जे काही होतंय ना ते खूपच चुकीचं झालंय, पण आता मात्र कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही, जे काही घडेल ते सर्व चांगलंच घडेल. जानकी चल आपण निघूया. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, तू कुणीकडे चाललास? तेव्हा ऋषिकेश बोलतो, प्लीज मला इथे राहायचं नाही, आम्हाला वेगळंच राहू दे, जेणेकरून आपल्यामध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, दादा प्लीज तू कुठेही जाऊ नकोस, मी तुझी माफी मागतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि ऋषिकेश कायमचे रणदिव्यांच्या घरात राहतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.